नमस्कार प्रेक्षकांनो, राज्यातील आपलं आवडतं आणि वेगाने विकसित होत असलेलं पुणे शहर आज एका महत्त्वाच्या वळणावर उभं आहे. मागील काही वर्षांपासून पुण्यात होत असलेले प्रचंड नागरीकरण, वाढती लोकसंख्या आणि वाढत्या समस्यांमुळे इथल्या महानगरपालिकेवर प्रचंड ताण येत आहे. या समस्यांवर उपाय म्हणून पुण्यात अजून एक स्वतंत्र महापालिका स्थापन करण्याची गरज या भागातील स्थानिक लोकप्रतिनिधी आणि नागरिकांकडून सातत्याने व्यक्त केली जात आहे. राज्याचे उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत दादा पाटील यांनी याबाबत महत्त्वाचे वक्तव्य केले आहे. त्यांच्या मते पुण्यातील प्रशासनावरील ताण लक्षात घेता आणखी एका महानगरपालिकेची गरज आहे. तसेच हडपसरचे आमदार चेतन तुपे यांनीही याला पाठिंबा देत पुण्याच्या पूर्व आणि पश्चिम भागांसाठी स्वतंत्र महापालिका स्थापन करण्याची मागणी केली आहे. पुणे महानगरपालिकेचा विस्तार मोठ्या प्रमाणावर झालाय. 32 गावांचा समावेश, वाढती लोकसंख्या आणि नागरीकरणामुळे प्रशासनावरील ताण वाढलाय. आता वेळ आली आहे ठोस निर्णय घेण्याची. पुणे महानगरपालिकेत मागील काही वर्षात 32 गावांचा समावेश झाला आहे, ज्यामुळे शहराचा विस्तार प्रचंड प्रमाणात झाला आहे. यामुळे पायाभूत सुविधांचा ताण, वाहतूक कोंडी आणि नागरी सेवांतील अडचणी वाढल्या आहेत. पुण्याचा पूर्व आणि पश्चिम भाग स्वतंत्र पालिका म्हणून विकसित झाला तर विकास अधिक गतीने होईल. भविष्यातील समस्यांसाठी आजच पाऊल उचलणं आवश्यक आहे. पुणे महानगरपालिकेचे विभाजन झाल्यास होणारे फायदे आणि आव्हाने. स्थानिक पातळीवर समस्या सोडवणे सोपे होईल. पायाभूत सुविधांचा विकास जलद होईल. नागरी सेवांमध्ये अधिक गुणवत्ता येईल. आव्हाने: नवीन प्रशासकीय खर्च, निधीचे योग्य वाटप, नव्या यंत्रणांची रचना आणि अंमलबजावणी. तर मंडळींनो, पुणे महानगरपालिकेच्या विभाजनाचा निर्णय भविष्यात शहराच्या विकासावर मोठा प्रभाव टाकेल. मात्र याबाबत तुमचं मत काय? तुम्ही पुणे महानगरपालिकेचे विभाजन योग्य मानता का? तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तसेच आमचा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आम्ही आहोत तुमचं स्प्रेडइट चॅनल. पुन्हा भेटू एका नव्या विषयासह, तोपर्यंत धन्यवाद.